आणि आता नारदजींचं या ठिकाणी आगमन होतं. आव- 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 सर्वांनी टाळ्या वाजवा. आता नारदजी बघतात बहीण काय कार्यक्रम चालू आहे. कमी कर थोडा. हॅलो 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 बहीण बाई काय कार्यक्रम चालू होता नारदाच्या? पूजा चालू होती वटाची. तुम्ही करता का नाही वडाच्या झाडाची पूजा महिला मंडळी? दोन तीनच बायांनी नाही सांगितलं, बाकी सगळ्या करतात. करतात ना? खरं बोलत जा. हा करतात, मी पाहिलेलं आहे, मी पाहिलंय. तर नारदजी बहिणीला विचारतात म्हणे, ताई हे काय चालू आहे? सत्यभामा म्हणे, तुम्हाला माहिती नाही म्हणे नारदजी, म्हणे काय झालं? म्हणे आज वटपौर्णिमा आहे. म्हणे मग? म्हणे मी वडाच्या झाडाची पूजा करते. म्हणे त्याच्याने काय होतं? म्हणे त्याच्याने एक नवरा सात जन्म मिळतो. म्हणे आलं सत्यभामेचं द्रव्य संपून गेलं.
तिकडे जाय म्हणा.
तिने बाकीच्यांना सांगितलं, त्यांनीही आणलं, त्यांनीही ठेवलं, परंतु ती दानाची पूर्तता त्या ठिकाणी होत नव्हती. आणि आता विचार पडलेला आहे करायचं काय, कारण नारदजी तर उभे आहे. जर नारदांची इच्छापूर्ती जर झाली नाही, त्यांचं दान जर त्यांना मिळालं मिळालं जर नाही ना, तर काय होईल, ते कृष्णाला घेऊन जातील आणि अनर्थ होईल. आणि आता या सगळ्या असलेल्या या पत्न्या त्या सत्यभामेला म्हणतात, सत्यभामे थोडा अहंकार बाजूला ठेव आणि आपल्याला जर आता या संकटातनं जर कोणी वाचवत असेल ना, तर आपल्याला एकच व्यक्ती वाचवू शकते, ती म्हणजे कोण? माता रुक्मिणी. आणि तू माता रुक्मिणीला विनंती कर. थांबा थांबा थांबा. आणि आता ही सत्यभामा माता रुक्मिणीच्या महालामध्ये जाते आणि माता रुक्मिणीला हात जोडून विनंती करते आहे. माता रुक्मिणी आसनावर बसलेली आहे आणि त्यांना हात जोडून ती विनंती करते आहे, रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
रुक्मिणी स्वस्थ कशा बसल्या उठा चला. रुक्मिणी स्वस्थ कशा बसल्या उठा चला.
आणि आता माता रुक्मिणी प्रश्न विचारते, अगं झालं काय? ते सांगते, ताई बघा ना, म्हटले अवघड झालेलं आहे, फार संकट आलेलं आहे द्वारकेवर. द्वारकानाथ भगवंत, त्या भगवंताला जर आपल्याला जर वाचवायचं असेल ना, तर तुम्हाला या या ठिकाणी तुम्हाला पुढे होऊन आता ते कार्य करावं लागणार आहे. घड झालं काय ते तर मला सांग. आणि मग घडलेला सगळा प्रकार ही सत्यभामा त्या रुक्मिणीला सांगते. ऐकुनी चटकन ब्राह्मण वाणी
ऐकुनी चटकन ब्राह्मणवाणी,
ऐकुनी चटकन ब्राह्मणवाणी,
ऐकुनी चटकन ब्राह्मणवाणी,
अर्पण केला सारंग. आणि ज्या ठिकाणी ही तुला चालू आहे ना त्या ठिकाणी गेली आणि ते तुळशी पत्र त्या पारड्यामध्ये ठेवलं. तुळशी पत्र माधवी धरिता,
तुळशी पात्र पारडे धरिता,
माधव झाला बरोबरीचा, माधव झाला बरोबरीचा.
स्वस्त कशा बसल्या उठा किसना, स्वस्त कशा बसल्या उठा किसना.
अशा पद्धतीने नारदजींचं नारदाला ते सर्व द्रव्य त्यांना मिळालेलं. इको कमी कर बेटा थोडा. आणि ते द्रव्य आता नारदजींना मिळालं. नारदजींनी ते सगळं सोनं नाणं घेतलं, कृष्णाला सोडून दिलं. नारदजी आनंदामध्ये.
श्रीधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्रीधर कृष्ण मुरारी की.
गगन समकांती झलक
श्रीधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्रीधर कृष्ण मुरारी की.
अर्जुन वीर हुआ
त्वमेव सर्वं मम देव. त्वमेव सर्वं मम देव.
कृष्ण महाराज की जय, दत्तात्रय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, सत्य सनातन महात्मा धर्म की जय, साडे सोळाशे तीर्थस्थान की जय, चतुर्विध साधन की जय. देव माझा मी देवाचा, तया नमस्कार माझा. माहूरचे बाबा की जय.
एकच मिनिट फक्त. पण.